वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा, असं म्हणत मी पुन्हा एकदा नितीन नाडेकर आपलं शहरनामामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आलो आहे सिद्धिविनायक मंडळाच्या राजाकडे. आपण पाहू शकता हा संपूर्ण राजाचा देखावा, ह्या गणरायाचा देखावा आणि हा आपला ग्रुप. खरं तर आपला ग्रुप म्हटल्यावर आपल्याला आश्चर्य वाटलंच असेल, कारण की हे नाव थोडंसं आगळं वेगळं आहे आणि म्हणूनच आपल्या ग्रुपचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत आकाशजी जगताप. मी यांना विचारतो की आपला ग्रुप ही संकल्पना मुळात काय आहे, किती वर्षापासून हा ग्रुप आहे आणि फुलेनगरमध्ये त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये म्हणजे हे दोन्ही नगर मिळून हा एक ग्रुप बनलेला आहे ओव्हरऑल मला जर माझ्या माहितीप्रमाणे. तर ह्या ग्रुपची संकल्पना काय, को किती मन किती सदस्य आहेत या ग्रुपमध्ये, मला थोडीशी माहिती द्या ग्रुपबद्दल.
अ, नमस्कार सर्वांचं. ऍक्च्युली आपल्या ग्रुपची स्थापना ही गेल्या दहा ते वीस वर्षापासून झालेली आहे आणि याच्या मागचा उद्देश हाच की यामध्ये विविध समाजाच्या सगळे म्हणजे जमात जातीचे आपल्याकडे ग्रुपमध्ये ते मेंबर्स आहेत आणि त्यांच्या सर्व सण आपण गुण्या गोविंदाने साजरे करत असतो. आणि आपला म्हणजे याचा उद्दिष्ट तुझा माझा नाही तर आपला, या उद्देशाने या ग्रुपची स्थापना झाली आणि याच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम उपक्रम राबवत असतो. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, गणेशोत्सव असो, इतर बाकीचे सामाजिक कार्यक्रम आपण राबवत असतो.
अच्छा, आणि टोटल आता हा सगळा जो ग्रुप आहे आपण जसं म्हणालात तर ह्या सगळ्या ग्रुपने हा सिद्धिविनायक मंडळ या ठिकाणी स्थापन केलेला आहे आणि किती दिवसापासून ही सगळी मेहनत असते, ही सगळी लगबग असते आणि हे मंडळ कशा पद्धतीने आपल्या ग्रुप सोबत सगळं राहून हे सगळं मंडळ तयारी करत असतं?
आपला ग्रुप संचलित श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये श्री सिद्धिविनायक मंडळाचे जे आपले अध्यक्ष आहे आनंद राजपूत, म्हणजे गेल्या महिनाभरापासून म्हणजे गणपती सुरू होताना सुरू व्हायच्या अगोदर महिनाभर अगोदर ही लगबग सुरू असते. म्हणजे प्रत्येक लहान पोरापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येक गोष्ट म्हणजे अ, मंडप असो, डेकोरेशन असो, याची सगळी सगळी पूर्णपणे तयारी आणि नियोजन चाललेलं असतं.
अच्छा, जसं यांनी म्हटलं की आनंदजी राजपूत हे सिद्धिविनायक मंडळाचे अध्यक्ष आहेत, मला त्यांच्याकडे जायचंय. माझ्यासोबत आहेत सिद्धिविनायक मंडळाचे अध्यक्ष आनंदजी राजपूत. मी यांना विचारतो की हा जो सगळा देखावा आहे आणि हा गणराया आहे, हे सगळं मंडळ कधीपासून स्थापन झालं, ह्या बाप्पाचं विराजमान किती सालापासून झालं
ह्या गणपती उत्सव आम्ही दोन हजार दहा पासून साजरा करतो आणि आम्ही वे- वेगवेगळ्या विविध प्रकारचे देखावे साजरे करतो.
आणि ह्या वर्षीचा देखावा काय आहे?
या वर्षीचा देखावा सिंपल दाखवलेला आपण.
अच्छा, म्हणजे एक मंडप आणि हे सगळं एकदम सिंपल दाखवलेलं आहे.
हो,
मागच्या वर्षी काय देखाव होता?
आपण मागच्या वर्षी जंगल जंगल टाईप केलं होतं.
अच्छा, म्हणजे झाडे लावा झाडे जगवा हा तुमच्याकडून संदेश होता. माझ्यासोबत आहेत सिद्धिविनायक मंडळाचे सल्लागार. मी त्यांना विचारू इच्छितो की ह्या वर्षी मूर्तीचं विशेष आकर्षण काय आहे, कशा पद्धतीने मूर्ती ही साकारण्यात आलेली आहे आणि हे मंडळाचे सगळे डेकोरेशन हे किती दिवस लागले बनवायला आणि कशा पद्धतीने हे बनवलं?
सर्वप्रथम मी अ, शहरनामा टीमचे सागरजी सांगळे संपादक आणि नितीनजी नाडेकर या तुमच्या सर्व दोघांचे पण खूप खूप मनपूर्वक अ, आभार मानतो का तुम्ही एवढ्या वेळ वेळ काढून आमच्याकडे आलात. आता तुम्हाला मी काय सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष मूर्ती जवळच नेऊन तुम्हाला त्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय ते दाखवतो.
हो.
चला, ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता मूर्ती समोरच तुम्हाला दिसतीये. मूर्ती बघता क्षणी किती सुंदर आणि आकर्षक आहे ते तुम्ही स्वतः बघा. मूर्तीचं जे डिटेलिंग काय आहे बघा, मूर्तीचे डोळे, मूर्तीच्या डोळ्यामधला जिवंतपणा बघा, मूर्तीचा जो सोंड आहे त्या सोंडेचा कलर बघा, सोंडेचा कलर कसा कशा प्रकारे त्यांनी डिटेलिंग करत करत आणलाय. मूर्तीची जी सजावट आहे ती सजावट बघा तुम्ही कशी सजावट आहे. आणि ह्या ह्या सर्व मूर्ती मूर्तिकाराची जी कला आहे त्याला खरंच आमच्या सर्व मंडळाकडून मी खूप खूप आभार मानतो. तर त्यांनी ह्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष जिवंतपणा आणलेला आहे, कारण कोणत्याही मूर्ती मूर्तीला हा मूर्तिकार जिवंत बनवत असतो आणि त्या मूर्तिकाराची जी कारागिरी असते ती महत्वाची असते, ती आपण ह्या मूर्तीमध्ये बघू शकता.
अच्छा, हे जे झुंबर आहेत आणि हा सगळे ही सगळी थीम आहे, हे तुम्हाला कसं सुचलं?
तसं बघायला गेलं तर मो- अं, मोठं काय असं देखावा वगैरे बनवलं नाही आम्ही, मूर्तीला शोभेल असं देखावा बनवला का एक साधं सिंपल पाहिजे. आणि साधं सिंपल यासाठी ठेवलं का लोकांनी आल्या आल्या पहिले देखावा किंवा हे बघण्यापेक्षा त्यांचं लक्ष पहिले मूर्तीकडे जावं. मूर्ती हे मेन अट्रॅक्शन आहे आणि ती मूर्ती दिसली तर, तर लोकांना वाटतं का हा बाबा मूर्ती खरंच छान आहे. असं काय देखावा बनवलं लोक ते देखावा बघत बसता, मूर्तीकडे लक्ष राहत नाही. आणि मूर्तीचं खरं जे अं, वैशिष्ट्य आहे, तिचं जे अट्रॅक्शन हेच प- पहिल्यांदा समोर यावं म्हणून आम्ही सिंपल देखावा ठेवलेला आहे.
ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, आज आपला ग्रुपचा सिद्धिविनायकचा राजा आपण पाहिलात. आता पुढचं मंडळ तुमचं आहे. आम्हाला आत्ताच संपर्क करा आणि आपल्या मंडळाची मुलाखत घ्यायला आम्ही सज्ज आहोत. धन्यवाद.